श्री गुरु पादुका उत्सव सुरू आहे आणि विविध मान्यवर या उत्सवाला भेट देत आहेत. माझ्यासोबत अभिनेते Chinmay Udgirkar आणि Rutuja Bagwe आहेत. आपण त्या दोघांशी बोलूया आणि जाणून घेऊया. भेट दिलेली आहे, दर्शन घेतलेलं आहे, कसं वाटतंय?
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
दर्शन घेतल्यानंतर नेहमीच बॅटरी रिचार्ज होते. जसं आणि आमच्या गुरूंनी सांगितलं की हा जो आध्यात्मिक महाकुंभ आहे, दर्शन घेतल्यानंतरची ऊर्जा मिळते आहे, तर त्या ऊर्जेचा परिणाम दोन ठिकाणी होणार आहे. एक आपल्या आंतरिक पर्यावरणामध्ये आणि एक बाहेरच्या पर्यावरणावरती झाला पाहिजे तो. तर त्यामुळे इथे आपण जी ऊर्जा घेणार आहोत, जी कृपा प्राप्त करणार आहोत, त्याचा आपल्याला पूर्णपणे विनियोग हे अंतर्गत आणि बहिर्गत दोन्ही पर्यावरणांच्या सुधारणेसाठी, प्रगतीसाठी करायचा आहे. ही जी अनुभूती आहे ही इथे येऊन अजून जास्त प्रबळ झाली आणि त्यामुळे असं वाटतं की आता एक आयुष्याचं मिशन मिळालेलं आहे की या दोन्ही पर्यावरणांचा विकास सातत्याने करत राहणं. तर त्यासाठी हा महाकुंभ जो आहे हा प्रत्येकाने आता अनुभवायलाच पाहिजे, दर्शन घेतलंच पाहिजे. कारण असुरक्षितता एवढी वाढलेली आहे, इतकं आयुष्य स्कॅटर झालेलं आहे की तिथे संतांना शरण जाण्याशिवाय आणि या पर्यावरणावरती काम करण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही.
ऋतुजा, तुम्ही सुद्धा आलेले आहात, कसं वाटलं, दर्शन घेतलंय?
छान वाटतं. ऑब्व्हियसली सगळ्यांनाच पवित्र ठिकाणी येऊन आत्मिक शांती मिळते आणि भौतिक गोष्टीतनं बाहेर पडून आत्मिक सुख आणि आत्मिक शांती हेच अंतिम सत्य आहे, हे आता पटलेलं आहे आणि लोकांनाही पटत चाललेलं आहे. त्यामुळे तो जो प्रवास आहे त्या प्रवासातली ही स्थानं आहेत, तर तिथे भेट देणं आणि तिथे नतमस्तक होणं गरजेचं आहे.
निश्चितच. आणि जसं म्हणाले चिन्मय तसं की आपली रोजचं इतकं धकाधकीचं सगळं आयुष्य आहे ना, आणि अशा आयुष्यामध्ये संतांचे विचार आणि या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या वाटतात तुम्हाला?
ऑब्व्हियसली महत्त्वाच्या वाटतात, कारण जसं मी म्हटलं की भौतिक गोष्टी तर असतात, त्यात आपण रमत असतो, करत असतो, पण आत्मिक सुख गाठण्यासाठी, आत्मिक शांत होण्यासाठी तो जो प्रवास असतो तो खडतर असतो खरं तर. आणि त्यातनं ह्या सगळ्या गुरुदेवांचे आशीर्वाद, त्यांचे मंत्र, त्यांचं जे काही म्हणणं सत्संग असतात ते ऐकून आपला तो प्रवास आणखीन सुखकर होत असतो. तर मला असं वाटतं या स्थानांना, या स्थळांना भेट देणं आणि तिथनं रिचार्ज होणं गरजेचं असतं. कारण कुठलीही गोष्ट एक म्हणतात ना, ऊर्जा स्रोत असतो कुठल्याही गोष्टीचा, तर तो स्रोत इथे आहे नक्कीच.